अमरनाथ गुफेजवळ असलेले भव्य डोंगर मानवी जीवनाच्या क्षुल्लकतेची जाणीव करून देतात. आणि हे बघा पहाडांचं सुंदर असं दृश्य.
अशी पालखी या ठिकाणी असते, ज्यांना चालता येत नाही ते घोडा पडावपासून तर जे अमरनाथ गुहेपर्यंत नेण्यासाठी अशी पालखी असते आणि चार जण ते त्या भक्ताला पालखीत बसवून गुहेपर्यंत नेतात.
या ठिकाणी बाजूलाच घोडा पडाव आहे आणि घोडा पडावा आल्याच्या नंतर साधारणतः दीड किलोमीटर अमरनाथ गुफा आहे आणि तिथपर्यंतही चालणं शक्य नसेल तर या ठिकाणाहून डोलीची व्यवस्था आहे जी अमरनाथ गुफेच्या पायथ्यापर्यंत पोहोचवते. अमरनाथ गुफेमध्ये जाऊन बाबा बर्फानीचं दर्शन घेतलं. आध्यात्मिक आध्यात्मिक अनुभूतीचा एक सर्वोच्च बिंदू होता. आणि आता निघूया परतीच्या प्रवासाला.
हा आहे घोडा पडाव आणि पलीकडे जे डोंगर दिसतात उंच उंच, त्यावर ढगांचं साम्राज्य दिसते. ढग खाली आलेले आहेत आणि डोंगर उंच आहेत. अमरनाथ गुहेजवळून निघणारी नदी. जर आपल्याला यायचं असेल तर असं हे R F I D card बनवून घ्यावं लागतं. ते जम्मूला बनवल्या जातं किंवा श्रीनगरला किंवा आपण गावाकडून सुद्धा ऑनलाईन पद्धतीनं ते बन म्हणजे रजिस्ट्रेशन करू शकतो आणि इथं आल्याच्या नंतर आपण R F I D card घेऊ शकतो. हे R F I D card असल्याशिवाय आपल्याला या प्रवासाचीच परवानगी मिळत नाही जातं, नाहीतर त्यांना परत केलं जातं. अशी सगळी व्यवस्था आहे. म्हणून ज्यांना यायचं असेल, पण अतिशय कठीण अशी यात्रा आहे. त्यातल्या त्यात पाऊस वगैरे असेल तर मग तर त्या त्रासाला कोणतीही सीमा नाही. परंतु या ठिकाणी आल्याच्या नंतर मात्र मन प्रसन्न झालं. पूर्ण हा जो पहाड आहे या पहाडापासून केव्हा तुटून हे दगड खाली येतील पडतील याचं काही सांगता येत नाही. याच पहाडाचे खाली तुटून आलेले दगड बघा, हे दगड आहेत सगळे. एकदा पहाड कोसळला की सगळं दगडाचा ढीग येऊन नदीमध्ये बघा कसा पडतो. हे बघा, हे या ठिकाणून लँडस्लाईड झालेलं आहे आणि त्याचे दगड हे सगळे आहेत.
उंच पहाडाच्या कडेकडेनं अतिशय छोटासा असा रस्ता आहे आणि या रस्त्यानं चालत जाणारे, घोड्यावर जाणारे भक्त, त्याचप्रमाणे काही पैदल जाणारे भक्त आणि एका बाजूला उंच उंच पहाड आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी असा संपूर्ण मार्ग आहे. भव्य भव्य डोंगर आणि त्यामधून निसर्गाचा आनंद लुटत वाटचाल करणारे भक्त. परतीच्या प्रवासात चढावाचा भाग कमी आहे आणि उतार जास्त आहे आणि मध्ये मध्ये दिसणारे झरणे, अतिशय खळखळ वाहणारं पाणी, अगदी आकाशाला गवसणी घालणारी, आकाशाला भिडलेली ही शिखरं मन वेधून घेतल्याशिवाय राहत नाहीत. बघा किती सुंदर दृश्य आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये हे डोंगर पूर्ण बर्फानं झाकलेले असतात.
बाबा बर्फानी की जय. ये चल रहे हमारे दोस्त घोड़ा लेके, वाइट वाइट. ये अपना घोड़ा जो लिया था उसको आराम देने के लिए मैं अभी उतरा हूँ और वो फ्री चल रहा है और मैं पैदल चल रहा हूँ. अमरनाथ गुफा या ठिकाणून आता बालटालच्या दिशेने उतरणं सुरू आहे. अर्ध्या मजलाच्या वर थोडा भाग झालेला आहे. उतरताना पायदल चालता येते, पण चढताना फार अवघड आहे, कारण अतिशय कठीण अशी चढाई आहे. येताना पैदल. इतके चढाईचे पहाड आहेत की घोड्यांना सुद्धा चढणं फार अवघड आहे, परंतु नाईलाज येता घोड्यावर गेल्याशिवाय काही जणांना चालताच येत नाही म्हणून जाणंच लागतं. या घोड्यावर मी गेलो होतो. बघा हे भाई साहब, इन्होंने बहुत अच्छी सेवा की, सब दिखाया, घुमाया, आराम से लेके गए, आराम से लेके आए.
या पहाडांची भव्यता आणि या पहाडांचं सौंदर्य अगदी बघण्यासारखं या ठिकाणी आहे. या निसर्गाच्या भव्यतेपुढे मानवी जीवन किती क्षुल्लक आहे याचा प्रत्यय येतो. आणि हे बघा निसर्ग सौंदर्य. दोन बाजूच्या पहाडाच्या अगदी मधोमधून हा रस्ता आहे. एका बाजूनं उंच उंच डोंगर आहेत आणि एका बाजूनं खोल दरी आहे. थकल्या भागल्या घोड्यांना या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आहे. सुंदर पाणी आहे आणि निर्मळ पाणी आहे आणि सर्व घोडेस्वार या ठिकाणी आपल्या घोड्यांना पाणी पिण्यासाठी थांबतात. प्रकृतीचं मनोहारी आणि भव्य स्वरूप या ठिकाणी बघायला मिळतं आणि जागोजागी असलेले सी आर पी एफचे जवान भक्ताच्या सुरक्षेसाठी अगदी तैनात असतात. बघा हा जवान. भगवान शंकराचं रौद्र स्वरूप या पहाडाच्या माध्यमातून आपल्याला अनुभवायला येतं. आणि हे बघा ग्लेशियर. पवित्र अमरनाथ गुफेचं आणि बाबा बर्फानीचं दर्शन घेऊन आता पोहोचलो आहोत जवळपास बालटालच्या जवळ. आता परत आलो आहोत बालटाल बेस कॅम्पला. ही आहे पार्किंग आणि पार्किंगमधून दिसणारं डोंगरांचं, सुवर्णमयी डोंगरांचं अतिशय भव्य स्वरूप. हे बघा कसे सुवर्णाप्रमाणे हे डोंगर चमकत आहेत. सायंकाळची वेळ आहे आणि यावर सूर्यप्रकाश पडल्यामुळं डोंगरांचं भव्य स्वरूप, अगदी मनोहारी स्वरूप दिसत आहे. बाबा बर्फानी की जय.